हाय नमस्कार. मध्यंतरी आम्ही बरेचसे मॉडेल हाऊस पाहिले, त्यापैकी हे एक मिशेल म्हणून प्लॅन आहे आणि हे पाच बेडरूमचं घर आहे आणि तीन हजार वीस स्क्वेअर फूटमध्ये हे घर बांधलेलं आहे. या मॉडेल हाऊसचं इंटिरियर अगदी छान असतं, सगळ्या वस्तू त्याच्यामध्ये ठेवलेल्या असतात आणि खूप सुंदर वाटतं हे सगळं बघायला.
हा फॉर्मल डायनिंग एरिया आहे.
हम्म, हम्म. जास्त खाली नाही.
इथे आहे गराजचं गराजचं असं बंद आहे तुझं गराजचं एंट्रन्स आहे.
म्हणजे
हा किचन चांगला वाटतो ना, मोठा आहे जरा.
हम्म, हम्म,
आणि इथे डायनिंग, फॉर्मल डायनिंगला अजून एक रस्ता आहे. आणि हे मोठं छान असं किचन आणि हा इनफॉर्मल डायनिंग एरिया.
तो डायनिंगचा पण जसं हितेश भाई त्यांचं कसं आहे तसं.
हां, आणि इथे हा लिव्हिंग रूम, इकडचं लॉन्ड्री आहे, मीन पॅन्ट्री बघूया आहे. ओके, किचनचा अजून एक प्लॅटफॉर्म आहे याचा. अशी खिडकी, खिडक्या चांगल्या आहेत इकडे, इथे आहे, तिथे आहे, इथे त्या साईडला काय आहे.
हम्म, मोठा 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 दिलाय. ब्लाइंड नाही आहेत म्हणून तुला तसं ते वाटतं.
आणि इकडे हा ओ स्टोरेज काइंड ऑफच आहे, म्हणजे कोटसाठीच ॲक्च्युली ठेवायला नाही आहे.
हम्म, त्याच्या खाली कोर्टसाठी किचन आहे ना. हा इथे हा. हा त्यांचा सगळं मोठा प्लान आहे.
हा ऑफिस रूम किंवा स्टडी रूम आहे आणि आपण त्याला बेडरूम पण करू शकतो.
इथे स्ट इथे क्लोजेट आहे. क्लोजेट मोठं आहे याचं.
आणि इथे.
आणि इथे टॉयलेट दिले
ओके, इकडे आणि छोटीशी पॅन्ट्री इथे. इथे ह्याला लॉफ्ट नाही आहे ना?
असे आहे ना लॉफ्ट हा छोटा
हो, छोटासा इकडे पण लॉफ्ट आहे, छोटासा अगदी मस्त आहे ना हा चेअर.
मस्त हा छोटासा लॉफ्ट आहे. हम्म, छोटा आहे पण मस्त आहे.
या काय मस्त दिसतंय, दोघं जण अभ्यास करायला आणि मुलांना इथे खेळायला.
हा स्लायडिंग वाला छोटा क्लोजेट आहे.
आणि हा छोटासा बेडरूम आहे, स्लायडिंगवाला क्लोजेट आहे.
छोटा आहे तसं.
तो आहे वाटतं मास्टर बेडरूम. आणि हा लॉन्ड्री एरिया, लॉन्ड्री रूम.
हा एक बेडरूम. Bathroom कुठे? हा बाथरूम यांचे सगळ्यांचं बहुतेक हा कॉमन आहे इकडे.
आणि हा एक अजून छानसा असा छोटा बेडरूम आहे.
हो, हा एक किड्स रूम आहे.
हम्म, हा मोठा आहे.
डायनो लावलेत. <laughs> आणि हा ह्याचा क्लोजेट आहे. ह्याचा पण क्लोजेट मोठा आहे तसा.
रूम आहे.
इथे अजून एक क्लोजेट आहे आणि हा ओनर सूट किंवा आपल्याकडे बोलतात मास्टर बेडरूम तसं आहे.
आणि हा मेन हॉल आहे. ओनर
आणि इथे हा स्टँडिंग शावर जरा मोठा आहे आणि हा वॉकिंग क्लोजेट आहे चांगला मोठा.
is her.
आणि इथे टॉयलेट सीट आहे.
वन.